हॅलो.
हां,
सिकंदर सिंग बोला.
हं? हं, हॅलो.
हॅलो.
हा सिकंदर, कशी काय तब्येत?
होय, बरं आहे.
बरं आहे ना? काय काळजी करू नको, अख्खा महाराष्ट्र तुझ्या मागे होता.
हो हो.
सगळ्या महाराष्ट्रातली सर्व पक्ष तुझ्या बरोबर, तुझ्यावर अन्याय झालाय ही सगळ्याला माहिती आहे.
हां.
हा, ते म्हणजे तू त्याच्या मनाला लावून घेऊन तू तुझा मॉरल डाऊन करू नको. तुझी तुझी तयारी कर, हिंद केसरीची तयारी कर, चांगली अजून कुस्ती मेहनत कर.
नाही. हा हा.
बाकी काय?
तिथं आणले त्या चंदीगडमध्ये उशीन ती त्यांना भेटायला विजय कुमार जे आहेत ना,
हां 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 हां
त्यांना भेटायला चालले.
ती गाडी सोडवायची आहे ना आपली?
हा, गाडी सोडवायची त्यांना. मग ती आता जामीन पाहिजे ना गाडीला.
हा, मग ती गाडीचा जामीनचा मी विजय कुमारचा फोन दिलाय. ती इतकी मदत करते, ती तुझा बी फॅन आहे. मला म्हणला, मैं सिकंदर शेख सब देखता हूं म्हणला कुस्त्या. मग मी म्हणलं ती तेवढं जामीन तेवढं करा म्हणलं त्याला गाडीचा, म्हणजे गाडी सोडवायची आहे ना आपली. तर ती विजय कुमार फोन करेल, मी बी त्याला फोन करतो अजून एकदा. हा.
अजून एकदा तुम्ही फोन करा म्हणजे की आता निघाले
का घेऊ त्याला लाईनवर घेऊ का मी त्याला?
नाही, तुम्ही बोला की तुम्हीच फोन करून त्यांना.
ठीक आहे, बोलतो. नाहीतर घे म्हणलं तर घेतो, त्यात काय नाही त्याला. हां?
नाही नाहीतर घ्या लाईन.
थांब, घेतो लगेच.
हॅलो.
हा, सिकंदरला दे फोन.
हा, मीच आहे
हा सिकंदर, ते विजय कुमारजी लाईनवर आहेत. विजय कुमार जी, बात करो.
हाँ.
सत श्री अकाल सत श्री
जी. नमस्ते नमस्ते, कैसे हो? सत श्री अकाल जी, कैसे हो?
बढ़िया जी, बढ़िया बढ़िया जी, बढ़िया.
बड़ी कुश्ती देखता हूँ आपकी मैं.
हाँ जी जी, अच्छा जी.
अभी कहाँ हो?
अभी इधर ही हूँ, मुल्लापुर, मुल्लापुर के पास में मेहरौली गांव है, वहीं पर हूँ मैं.
नहीं, मुल्लापुर चंडीगढ़ के पास जो है?
हाँ, चंडीगढ़ के पास है.
तो कल आपके भाई का फोन आया था, मैंने कहा था उनको कि आप मेरे पास आ जाओ, आपको हर तरह का सपोर्ट मेरे से मिलेगा.
हाँ जी, बस तो अभी निकल ही रहे हैं इधर से.
तो आप मेरे पास आओ ना.
हाँ जी, हाँ जी, मैं भेज ही रहा हूँ. मेरे को बाहर जाने के मना किया है, इसलिए मैं बाहर नहीं आ रहा हूँ.
विजय कुमार जी। वो सिकंदर भाई नहीं आएगा, उसका भाई आएगा. उसका जो गाड़ी का है ना, गाड़ी छुड़ाने का है, फोर व्हीलर.
कोई बात नहीं, कोई चिंता नहीं है. कोई चिंता नहीं, कर देंगे.
Okay, thank you, thank you खूप.
अरे कोई बात नहीं भाई, आपने कह दिया तो हो जाएगा.
Thank you, भाई.
हाँ, आ जाओ महाराष्ट्र में, मुंबई में आने के बाद फोन करो.
बिल्कुल भाई, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल.
हाँ, कर दो अपना हमारे पहलवान को.
ठीक है भाई, ठीक है. अरे कोई चिंता नहीं, हर तरह का सपोर्ट मिलेगा.
Yes, okay, thank you.
आप आ जाओ मेरे पास, ठीक है?
हा सिकंदर, पाठवून दे त्याला हुसेनला.
पाठवतो मी आता.
हा, ओके.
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 ठीक है, ठीक है, ठीक.
हा, ओके.
Okay okay.